हाय हॅलो नमस्ते, मी मंदा, Anganwadi no 13 चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पोषण ट्रॅकरची नवीन आवृत्ती नुसतीच आली. मग त्यामध्ये आपल्याला नवीन एक रजिस्टर आले, ते म्हणजे लाभार्थी लसीकरण. मग त्या लसीकरण मध्ये आता आपल्याला कुणाकुणाचं लसीकरण करायचं आहे किंवा लिहायचं आहे, तर इथं गर्भवती महिलांचं लसीकरण लिहायचं आहे, 0 ते 6 मुलांचं लसीकरण लिहायचं आहे आणि 6 महिने ते 3 वर्षांच्या मुलांचं आणि 3 वर्ष ते 6 वर्षांच्या मुलांचं, असं सर्वांचं लसीकरण आपल्याला भरायचं आहे. आता तुम्ही जर का प्रत्येकाची प्रोफाईल उघडत गेला, ओपन करत गेला, तर तुमच्या लक्षात असं येईल की बाबा हां, इथं भेट देणे पूर्ण झाले किंवा ओव्हरड्यू म्हणजे होऊन गेले. आता हे लसीकरण म्हणजे आत्ता रजिस्टर आले त्यामुळं त्याचे, तर आता ह्यांचं लसीकरण आता कसं लिहिणार, तर आता आपण पहिला TT त्यांची इथं तारीख घालून घेऊया. पहिला TT त्यांना कधी दिला, तर 19/3, 19/3ला दिला. मग आता इथं सादर करायचं. ओके, हे झालं पहिला TT. आता दुसरा TT, कारण हे आत्ता रजिस्टर आले आणि ह्या गरोदर मातेचे ऑलरेडी लसीकरण झाले आणि हे कधी दिले, 19/4ला दिले, 19/4. आणि हा दुसरा TT. Okay, सादर करा. खूप सोपं आहे रजिस्टर भरणं. हे झालं एका मातेचं. असंच आपण सगळ्यांची म्हणजे जे TTची इंजेक्शनाचं लसीकरणाचं रजिस्ट्रेशन करायचं आहे हे करत चलूया, म्हणजे आपल्याला हे रजिस्टर पूर्ण करेल. आता हे ऋतुजाचं पण असंच की बाबा किती तारखेला, 4/4/24ला घेतला तिनं पहिला डोस झालं. असं रजिस्ट्रेशन करत चला. हे झालं गरोदर मातांचं. आता इथं पूर्ण आलं, आपण 2 महिलांना दिलो तर ते 2 महिलांचं रेकॉर्ड पूर्ण झालं. हे बघा, आता आपल्याला बघता येते बघा, पूर्ण झालं, TT पूर्ण झाला. असंच आता आपल्याला मुलांच्यात जाऊन बघायचं आहे. तर आता इथं कुणाचं 5 जणांचं ओव्हरड्यू झालं, म्हणजे आता आपल्याला कुठली लस द्यायची होती, हे 13+ म्हणजे एक पण नोंद करायला नाही. ते आता पहिल्यापासून आपण हे रजिस्टर म्हणजे पहिला कुठले कुठले ह्याला एकूण जे 13 हे झाले डोस झाले असणार आहेत त्यांची तारखा घेऊन आपण रजिस्ट्रेशन करत चालायचं आणि कंप्लीट करायचं, म्हणजे ते पूर्ण होईल. लक्षात आलं? आता हे लहान आहे बाळ, ह्याचे 6 डोस झालेत, याचे 6 झालेत, ह्याचे श्रीसागरचे 13, वेदांशचे 13 व ह्याचे 13 आणि हे पूर्ण झाले की इथे येणार. लक्षात आलं? तसंच ह्या 5 वर्षाचा एक डोस असतो मुलांना, त्यांच्या पण तारखा सबमिट करायच्या बूस्टरचा, DPT बूस्टरचा. ते पण मुलांना दिल्यावर इथं असं पूर्ण येणार. म्हणजे आपलं हे टोटल रजिस्टर आपण जे मुलांना ज्या ज्या हे दिले, लसीकरण पूर्ण झाले त्यांना ते आपण हे करायचं, त्यांच्या लसीकरणाचं कार्ड घेऊन ह्या लसी पूर्ण करून घ्यायच्या. समजलं? असं आहे लसीकरण रजिस्टर. सगळं सोपं आहे. आपण व्यवस्थित केलं, लक्ष देऊन केलं तर खूप काही अवघड नाही आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.